नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. जैन कासार प्रतिष्ठानने पुरस्कार-एकत्र कुटुंब व्यवस्था वाढली तर वृद्धाश्रम नाहीसे होतील-कुलगुरू महानवर. वृद्धाश्रम असणं ही आपल्या समाजाची अधोगती आहे, असे प्रतिपादन अहिल्यादेवी होळकर विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर प्रकाश महानवर यांनी केले. जैन कासार विकास प्रतिष्ठानाच्या पुरस्कार कार्यक्रमात ते प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. अध्यक्षस्थानी जैनोस्कोचे माजी अध्यक्ष डॉक्टर मधुकर लोखंडे होते. व्यासपीठावर प्रतिष्ठानचे अध्यक्ष हुकुमचंद हेसे, कार्याध्यक्ष बाबुराव तंगा, न्यायाधीश दीपाताई कोळपकर उपस्थित होते. परिचय प्राध्यापक धन्यकुमार बिराजदार यांनी करून दिला. चेंबर ऑफ कॉमर्सचे माजी अध्यक्ष प्रभाकरराव वनकुंद्रे यांना जीवन गौरव, वैराग येथील गोविंद कासार व उषाताई कासार यांना आदर्श दाम्पत्य पुरस्कार व नीताताई नळे यांना आदर्श माता पुरस्काराचे वितरण करण्यात आले. तसेच मरणोत्तर अवयव दान दिल्याबद्दल ढोके कुटुंबियांबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यात आली. प्रारंभी रुपाली भस्मे यांनी नमोकार मंत्र म्हणले. हुकुमचंद हेसे यांनी प्रास्ताविक केले. यावेळी चेंबर ऑफ कॉमर्सचे राजू राठी यांनीही वनकुंद्रे यांच्या कार्याचा गौरव केला. नूतन अध्यक्ष विलास कंदले, डॉक्टर विलास हरपाळे, बाबुराव तंगा, प्राध्यापक धन्यकुमार बिराजदार, कांचन कंदले, कविता भस्मे, गीता मोहळकर, मंजुषा मैदर्गे यांचा विशेष सत्कार करण्यात आला. संकेत डोंगरे, देवराज कासार, अथर्व डांगरे, दर्शन लोखंडे, जितेंद्र कंदले यांचाही सत्कार करण्यात आला. वैष्णवी सागर शेट्टी, हर्षिता खोबरे, अक्षय बागेवाडी तसेच समृद्धी कासार, आयुष काटकर, नेहा कंदले यांचा रोख पारितोषिके देऊन सत्कार करण्यात आला. सूत्रसंचालन प्रथमेश कासार तर मानपत्राचे वाचन गीता मोहोळकर यांनी केले. पप्पू कंदले यांनी उपस्थितांचे आभार मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी महावीर लाळे, सचिन पाटील, महेश नळे, विक्रांत बशेट्टी, राजेश मोहोळकर, अमोल जगधने, प्राध्यापक संजय यादगिरे, अभिनंदन तंगा, धन्यकुमार तंगा, संजय गडदे आदींनी परिश्रम घेतले.
ज्यांनी समाजाप्रती एक उत्तुंग कामगिरी केली आहे आणि आपले कुटुंब एका सुंदर अशा धाग्यामध्ये बांधून समाजासमोर एक सर्वोत्तम असा आदर्श ठेवला आहे, अशा या सुंदर अशा दाम्पत्याचा सत्कार करत असताना, सन्मान करत असताना जैन कासार विकास प्रतिष्ठानच्या सर्वच पदाधिकाऱ्यांना मनस्वी आनंद होतोय. अतिशय एखाद्या तरुणाला लाजवेल अशी कामगिरी करत असताना अशा उत्तुंग अशा व्यक्तिमत्वाचा सन्मान करणं आम्हा सर्वांसाठी गौरवाची आणि अभिमानाची
मला उपस्थिती लावली, त्यांचे मी मनापासून आभार मानतो. तसेच प्रकृती ठीक नसतानाही आमच्या विनंतीला मान देऊन अध्यक्षपद स्वीकारलेले श्रीयुत डॉक्टर मधुकरजी लोखंडे सर यांचेही मी या ठिकाणी आभार मानतो.